घरगुती चटणी करायचे, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525115, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या पुढाकारातून ग्रामीण भागातील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलांची शिक्षणाची सोय व्हावी या हेतूने देवराष्ट्रे, तालुका कडेगाव येथे यशवंत एज्युकेशन सोसायटी या नावाने शिक्षण संस्था स्थापन करून शिक्षणाची सोय केली. हजारो विद्यार्थी शिक्षण घेऊन गेले. या शिक्षण संस्थेतून हजारो विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात आपले कर्तृत्व सिद्ध केले आहे. यशवंत शिक्षणाची वेगवेगळ्या या शिक्का संस्थेसाठी गावातील अनेक सर्वसामान्य कुटुंबाचे योगदान राहिले आहे. मात्र सध्याचे विद्यमान सचिव व सर्वसामान्य कुटुंबाचे सहसचिव यांनी संस्थेच्या संचालक मंडळास अंधारात ठेवून योगदान देणाऱ्या जुन्या सभासद यादीतून वगळून आपले नातलग, सगे सोयरे आदींची नावे धुराडली आहेत, असा आरोप संस्थेचे अध्यक्ष मोहन मोरे, उपाध्यक्ष महादेव महिन, आनंदराव मोरे आदी संचालकांनी केला आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले, संचालक नूतन कार्यकारिणी मंजुरीसाठी धर्मादाय आयुक्त सांगली येथे बदल अर्ज दाखल करण्याची जबाबदारी सचिव व सहसचिव यांनी घेतली होती. या बदल अर्जाबरोबर मयत सभासदांची नावे कमी करून उर्वरित सभासदांची यादी दाखल करण्याचे ठरले होते. परंतु सचिव व सहसचिव यांनी नवीन 110 सभासदांची यादी दाखल केली. ही बाब संचालक मंडळाच्या निदर्शनास आल्यानंतर संचालक मंडळाने धर्मादाय कार्यालय सांगली येथे धाव घेतली आहे. Bureau report, 7 Star News, Vita.